शिक्षणाच्या स्वर्गाचं जिने उघडलं दार, शिक्षणाच्या स्वर्गाचं जिने उघडलं दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, तुमच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, तुमच्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा दत्ता सरवदे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव दादा हरी आहे. मी इयत्ता सातवी सातवी वर्गात शिकते. मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. सावित्रीबाई ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. अठराशे चाळीसमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाईंनी मुली मुलींसाठी पहिली शाळा काढली.
एवढे.
बोलून मी माझे ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयीचे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.